नमस्कार. आजचा कार्यक्रम चेंज ऑफ गार्डचा आज डॉक्टर अनंता सिंग रघुवंशी, ज्या आमच्या नरेडको माहीच्या एक्झिस्टिंग प्रेसिडेंट आहेत, त्यांच्याकडनं बॅटॉन मिळालं आहे मला. मी नवीन प्रेसिडेंट आणि त्या नवीन चेअरपर्सन नियुक्त झालेलो आहोत आणि आजचा दिवस खरंच खूप आमच्यासाठी क- खूप मोठा आणि चांगला दिवस होता. आज आमचे नॅशनल प्रेसिडेंट निरंजन हिरानंदानी सर, अ, राजन बांदेलकर सर, हरिबाबू सर हे आज आमच्या समवेत आहेत. त्यांनी खूप प्रचंड माहीला सपोर्ट दिला आणि त्यांच्या सपोर्टसोबत आणि एक ग्रेट विजनसोबत की आपण काहीतरी एक बदल घडवून आणायला पाहिजे, त्यासोबत आम्ही काही इनिशिएटिव्ह हातात घेतले. आज आणखी एक इनिशिएटिव्ह आम्ही लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे शाश्वत निर्माण. आणि शाश्वत निर्माणसोबत आम्ही सगळेच डेव्हलपर कम्युनिटी यासोबत अ, वचनबद्ध झालेलो आहोत की पुढील जे काही आमची डेव्हलपमेंट असेल ती सगळी शाश्वत निर्माणच्या अंडर एक ग्रीन कन्स्ट्रक्शन, सस्टेनेबल कन्स्ट्रक्शन याच्याकडे आम्ही सगळे काम करू. आणि we are lucky to have Niranjan sir आणि राजन sir with us here today.
Sir, NAREDCO काय आहे, माही काय?
नरेडको एक नॅशनल बॉडी आहे रिअल इस्टेट डेव्हलपर्सची, जे joint venture Government of India Housing Ministry संघाती सोबत आहे आणि आमचे प्रायव्हेट डेव्हलपर्सचं ते क्रिएट क्रिएट केली होती. हे पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस.
पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आणि हे सगळे जे सरकारमध्ये सेंट्रल गव्हर्मेंट, स्टेट गव्हर्मेंटचे जे पॉलिसीज आहे, ते मध्ये आम्हाला ते रेकमेंडेशन आम्ही करताय की हाऊसिंग फॉर ऑल, जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची एक एक ऑब्जेक्टिव्ह आहे. नंबर दोन, जे अफोर्डेबल हाऊसिंगवरती जे जोर द्यायचे त्याच्यावरती. आणि आजच्या तारीखमध्ये आपण बघितलं की जसं एक इन्क्लुसिव्ह डेफिनिशन जे घरचे आहेत ते मध्ये नरेडको माहीची जी एक महत्त्व क्वेश्चन आहे. अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये प्रधानमंत्री जेव्हा ते ऐलान केले, ते मध्ये काय सांगितलं की लेडीजचे नाव फर्स्ट व्हायला पाहिजे, नंतर नंबर टू मेनची होईल. आमचे नरेडको माहीमध्ये एक इन्थ्युझियाझम आलेले आहेत की आम्ही हे देशामध्ये हाऊसिंग सेक्टरमध्ये काय आम्ही चेंजेस घेऊन येऊ, ते मध्ये लेडीजची काय माइंडमध्ये आहे, because normally हमारे आमचे देशमध्ये एक घरमध्ये लेडीजची जे इन्फ्लुएन्स व्हायला पाहिजे, जे झत येत आहेत, जे फॅमिलीचे अपब्रिंगिंग आहे ते जोर आहे. तर आम्हाला एकदम खुशी वाटते की नरेडको माही एक इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे. ते मध्ये जे परिवर्तन आमच्या देशमध्ये येणार, हाऊसिंग सेक्टरमध्ये नाही, देशामध्ये जे येणार आहे ते आमचे हे नरेडको माही करणार.
तर रिअल इस्टेट बिझनेसला याच्यामुळे काय फायदा होईल?
नेर नेर रिअल इस्टेट बिल्डिंगच्या
या पॉलिसी चेंजमुळं रिअल इस्टेटमध्ये काय अ, फायदा होईल किंवा बदल होईल?
हे तर एकदम सिम्पल आहे. रोटी, कपडा, मकान. आमच्या देशमध्ये सगळ्यांना रोटी आणि कपडा मिळाले, मकान नाही मिळाले. सगळे अमीरचे अमीर शहर मुंबई आजच्या तारीखमध्ये पण पन्नास टक्के माणसं झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. आणि ह्याची एक टार्गेट आहेत आमचे नरेडकोची की हे सगळे झोपडपट्टीचे माणसे सा पाच सात वर्षाचे आतमध्ये आम्ही प्लॅन देतोय, ते मध्ये एकदम साफ होऊन जाईल. नरेडको माय माही जे आज अनाऊन्समेंट करून घेतली की आम्ही जे आमचे अग्यारा हजार मेंबर्स आहेत ते मध्ये आम्ही ग्रीन बिल्डिंग्स करणार, म्हणा ते एनर्जी एफिशियंट बिल्डिंग्स होणार आणि त्यांची एकदम क्लीन एरियाज आम्ही करून घेणार. तर जे पास्ट आहेत ते आम्ही पाहू नाही, आम्हाला आज आणि पुढे हे ग्रीन बिल्डिंग सगळे बिल्डिंगमध्ये आम्ही करून घेणार आणि हे फ्युचर आमचे देशसाठी आहे, आमच्यासाठी आहेत, एन्व्हायरमेंटसाठी आहे, पाणीसाठी आहे. हे सगळे एम्फसिस आम्ही करून घेतली. आणि आजच्या तारीखमध्ये P M C P C M सीचे म्युन्सिपल कमिशनर पण होते आणि ते पण सगळ्यांना बधाई दिली, नरेडको माहीला पण दिली की हे फोकस आम्ही करून घेणार आहेत फ्युचरसाठी, पुण्यासाठी आणि मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि भारतसाठी.
मॅडम, महिलांना माहीमध्ये प्राधान्य दिलं जात आहे, परंतु असं बघितलं गेलं की महिलांना जे काम जे करतात तितकंच काम जर पुरुष करत असतील तर पुरुषांना जास्त पैसे मिळतात इन कम्पॅरिझन टू महिलांना. त्याच्यावर तुम्ही काय अ, करणार आहात, त्याच्याबद्दल काय बोलाल?
महिलांसाठी निश्चितच हे एक खूप मोठं चॅलेंज आहे की त्यांना त्यांचं स्किल प्रूव्ह करायला लागतं आणि मला विश्वास आहे की एक इंटेलिजन्स, तुमचं स्किल जर त्या लेवलचं आहे जे एक पुरुष डिलिव्हर करतो त्याच्या जॉब ठिकाणी किंवा त्याच्या कामाच्या ठिकाणी, जर सेम तुम्ही डिलिव्हर केलं तर पैसे कोणीही द्यायला थांबवणार नाही. त्याच्यामुळे तुमचे स्किल्स डेव्हलप होणं जरुरी आहेत आणि त्यासाठी स्किलिंग हे पण एक नरेडको माहीचं इनिशिएटिव्ह आहे. त्याच्या थ्रू आम्ही अपस्किलिंगवर काम करतो.
आता तुम्ही तुमच्याकडे जबाबदारी आलेली आहे, ह्या तुमच्या टर्ममध्ये तुम्ही काय टार्गेट करता?
मॅन्युफॅक्चरिंग.
माझ्या टर्ममध्ये जे काही माझे इनिशिएटिव्ह नरेडको माहीचे आहेत, जे आहे स्किलिंग आहे, त्याच्यामध्ये अपस्किलिंगमध्ये आम्ही काम करतो. डॉल्फिन टँक आहे, यामध्ये रिअल इस्टेट शी निगडीत असलेले जे कोणते स्टार्टअप्स आहेत आणि महिलांचे स्टार्टअप्स आहेत विशेष करून, त्यांच्यासाठी आम्ही एक चांगला प्रोग्राम बनवतो आहे, ज्याच्या थ्रू त्यांना एका स्टेजवर आणलं जाईल, त्यांना प्रॉपर त्यांच्या स्टार्टअपसाठी एक वेळी वेगळी झळाळी मिळेल. आणि परत आज जे आम्ही लॉन्च केलं आहे शाश्वत निर्माण, त्याच्या थ्रू सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर आमचा जास्तीत जास्त फोकस राहील.
सर, आपने एस आर ए के बारे में बताया, स्लम रीडेवलपमेंट के बारे में, अर्बनाइजेशन पे बहुत कुछ काम आपने प्रपोज किया गवर्नमेंट को, बट क्या उसमें सस्टेनेबल ग्रीन शहर, इसके लिए कुछ काम करेगा नरेडको?
हे अफोर्डेबल आहे.
नरेडको दस साल पहले शुरुआत कर दी थी सस्टेनेबिलिटी के ऊपर. वहाँ हमारे जो एक सिंबल देखे आए थे, आइकॉन जो आए थे, वो अमृता फडणवीस दस साल पहले हमारे साथ रही है और जितने भी हम काम किए थे उसमें वो आगे हमारे साथ शरीक थे. तो हम सस्टेनेबिलिटी के बारे में हम आज नहीं बात कर रहे, दस साल से हम बात कर रहे हैं. तो ये इसके बाद, लेकिन आज की तारीख में जो बात हुई है उसके ऊपर हम चाहते हैं कि इसके ऊपर फोकस ज़्यादा हो. जो हम कर रहे हैं वो तो करते ही हैं, लेकिन आज की तारीख में इसको हम कैसे सब्जेक्ट को आगे ले जाएं और फोकस कर दें कि हमारे देश में दूसरे पाँच साल के अंदर ऐसे परिवर्तन आ जाए कि जितने भी डेवलपमेंट आप देखेंगे आगे वो ग्रीन डेवलपमेंट रहेगा और पॉजिटिव एनवायरनमेंट के लिए है. हमें आज ये नहीं सोचना है कि कल क्या हुआ था और क्या तकलीफ हुई थी. हमें ये सोचना है कि आज आज हम क्या कर सकते हैं और आगे पाँच साल के अंदर ये परिवर्तन पूरा एक क्रांति लाना चाहते हैं, एक रेवोल्यूशन आना चाहते हैं, एक परिवर्तन लाना चाहते हैं जो पहले कभी हम सोच नहीं सकते थे, वैसे आना चाहिए. जैसे हमने देखी है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने क्या ऐलान किया, जो फर्स्ट कैबिनेट मीटिंग हुई अपने नए मिनिस्ट्री में, उन्होंने अफोर्डेबल हाउसिंग बताया कि हम साठ हजार करोड़ रुपया अफोर्डेबल हाउसिंग के लिए दूसरे पाँच साल में एक करोड़ घर अर्बन एरियाज में हम सब्सिडी देंगे, वो शुरुआत कर दी फर्स्ट कैबिनेट मीटिंग. तो उनके माइंड में कितना था कि फर्स्ट कैबिनेट मीटिंग पे घर के ऊपर हो. वैसे ही स्लम्स के बारे में है, वैसे ही माही जो लीडरशिप ले रही है उनको एनवायरनमेंट के ऊपर है, क्योंकि आज के तारीख में सिर्फ आप और हम नहीं कर सकते, सबको करना है, बच्चों को भी करना है.
Sir, manufacturing.
ही पुरुषप्रधान इंडस्ट्री होती. तर आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण जे काय आवाहन केलं होतं की बेटी बचाव आणि बेटी पढाव. <clears throat> त्या हिशोबाने आम्ही सुद्धा असा विचार केला की ह्या इंडस्ट्रीमध्ये महिला आले आणि महिला अग्रसरमध्ये आल्यानंतर आजही तुम्ही बघितलं असेल तर महिला काम करतात, पण महिला सेल्समध्ये म्हणा किंवा रिसेप्शन म्हणा, फायनान्समध्ये काम करतात. पण आज तुम्ही बघितलं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुद्धा जे मुलं मुला पहिले अगोदर तुम्ही बघितलं असेल तर फक्त मुलंच इंजिनियर होत होते, पण आज तुम्ही बघितलं असेल तर तो प्रमाण कमीत कमी तीस ते पस्तीस टक्केपर्यंत झालेलं आहे. आणि ह्याच्यात एक गोष्ट नक्कीच मुलांनी पण त्यांची कंबर कसायला पाहिजे, का की आज जी मुली मुली आहेत आणि महिला आहेत ह्या लोकांनी खरोखरच टफ कॉम्पिटिशन दिले द्यायला चालू केलेले आहेत. आणि कामामध्ये तुम्ही बघितलं असेल तर ह्यांच्यापेक्षा जास्त प्रिफर केलं जातं, का की प्रत्येक बरेचसे फील्ड असे आहेत की जिथे मुलांपेक्षा जास्त मुलींना प्रिफर केलं जातं. तर आम्ही म्हणत होतो की रिअल इस्टेट याच्यात मागे राहिली होती, त्याच्यामुळे त्याच्यात पुढे आणण्याकरता आम्ही बोललो हा प्लॅटफॉर्म माही म्हणून चालू केला. आणि ह्या प्लॅटफॉर्मवरती पहिले अध्यक्ष तारा सुब्रमण्यम झाली, त्याच्यानंतर अनंत रघुवंशी झाली. आणि आम्हाला ह्याच्यात खूप अभिमान आहे आणि आनंद आहे की पहिली मराठी मुलगी ह्या संस्थेची अध्यक्ष होते आणि ती पूर्ण भारतभर लीड करणार आहे.
सर, ह्या.